विद्यार्थी मित्रांनो, आजच स्कॉलरशिप शिष्यवृत्ती पाचवी आणि आठवीची परीक्षा झालेली आहे आणि आपण विभाग पहिला म्हणजेच भाषा या विषयाचे उत्तर पटापट बघणार आहोत. एखाद दुसरे काही नजर चुकीने उत्तर चुकलं असेल तर तुम्ही क्षमा करा आणि कमेंट बॉक्समध्ये चुकलेलं असेल तर ते उत्तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये करेक्शन करू शकता, त्यांचं नेहमी स्वागतच होईल. चला तर मग पहिला प्रश्न पाहूयात. अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. आपल्याला पतंगांची पतंगांचं लिंग ओळखायचं आहे, ते आहे नपुसक लिंगी. खालील दिलेल्या अर्थाचे योग्य म्हण ओळखा. क्षुद्र माणसे क्षुद्र वस्तूंना भाळतात, त्याचं उत्तर आहे कोल्हा काकडीला राजी. त्यानंतर प्रश्न आहे, पुढीलपैकी कविता व कवी यांची अचूक जोडी निवडायची आहे. सुगी ही बहिणाबाईंनी लिहिलेली कविता आहे म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर येईल. पुढचा प्रश्न आहे, एक वचन आणि अनेक वचन यांची अयोग्य जोडी निवडायची आहे. वानर आणि वानरी हे होईल, वानर वानरे होतं, ते लिंगची जोडी दिली आहे म्हणून आपल्याला अयोग्य जोडी चार नंबरची येईल. त्याच्यानंतर पुढील प्रश्न उतार्यावरचा प्रश्न दिलेला आहे, सूरजला मामांकडे का जायचे नव्हते तर त्याची मॅच होती म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर. संवाद घडला ती वेळ कोणती होती, ती संध्याकाळची वेळ होती म्हणजे पर्याय क्रमांक एक बरोबर. वरील संवादात किती जणांचा उल्लेख आला आहे तर तिच्यामध्ये आठ जणांचा उल्लेख आलेला आहे. आणि पुढचा प्रश्न आहे, पुढील शब्द जर क्रमाने लावले तर उजवीकडून येणारा शब्द, तर पहिला शब्द आपला विचार, नंतर विजार, विषय, सॉरी विचार, विजार, विश्व, विषय आणि संवाद याप्रमाणे येईल. आणि आपल्याकडून आपल्याला उजवीकडून पाहायचं आहे म्हणून आपल्याला चौथ्या क्रमांकाचं चा उत्तर हे चार विषय म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर येईल. पुढील प्रश्न आहे, खालील दिलेल्या वाक्यातील काळ ओळखा. खेळणी तयार करायला घर बुरडा घर खेळणी तयार करायला बुरडा घरच्या कांबट्या आणाव्या लागायच्या, लागायच्या म्हणजे हा भूतकाळ येतो म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर येईल. रिकाम्या जागी योग्य अलंकारिक शब्द ओळखा. आमच्या वर्गातील सर्वात कमी उंचीचा संजू म्हणजेच वामनमूर्ती जणू, पर्याय क्रमांक तीन बरोबर येईल. खाली दिलेल्या वाक्यातील चुकीचा भाग ओळखायचा आहे तर वाक्य आपली वाक्यरचना अशी तयार होईल, अचानक जयेश ओरडला, ए साप, तो साप बघ, म्हणून हिच्यामध्ये इतक्यात हा शब्द अयोग्य आहे म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर येणार आपलं उत्तर. नंतर खालील वाक्य अर्थपूर्ण होण्यासाठी योग्य पर्याय निवडा. आपली लबाडी पकडली जाईल या भीतीने मोहनची बोबडी वळली, हा प्रश्न येईल. बघा यामध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे, कदाचित याचं उत्तर चार सुद्धा असू शकतं. मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता आपण, आपलं स्वागतच राहील उत्तराचं. आता आपल्याला पुढे दिलेलं आहे की कविता दिली आणि त्यावरचे उत्तर विचारलेले आहेत आपल्याला. तर पहिला प्रश्न दिलेला आहे, पाण्यावर वर्तुळाची नक्षी कोण फुलवतं? पाण्यावर वर्तुळाची नक्षी हे पक्षी फुलवतात, म्हणून कारण मध्येच हे इथे दिलेलं आपल्याला थेंब कोवळा पक्षी, म्हणून त्याचं पर्याय क्रमांक चार उत्तर येईल. माडांना कोणती उपमा दिलेली आहे? माडांना वीराची उपमा दिलेली आहे. आपल्याला पहा इथे दिलेला आहे शिरी वीरांपरी झेलती वृष्टी, म्हणून आपल्याला त्याचा पर्याय क्रमांक चार येईल. खालील कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आलेला नाही? तर हा नेत्र या शब्दाचा आलेला नाही, कारण पाणी म्हणून जल आलेला आहे, पाऊस म्हणजे वर्षा आलेला आहे आणि झेंडा म्हणजे ध्वज आलेला आहे, आणि न आलेला शब्द नेत्र आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर येईल. त्यानंतर आपल्याला उतार्यावरील प्रश्न सोडवायचे आहे. पैसे मिळवण्यासाठी मायाच्या आईने कोणते काम केले? तर तिने शिवणकामचं काम केलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, मायाच्या आईचे मातृभूमीवरील प्रेम कशावरून दिसून येते? तर तिने मुलीला देशासाठीच काम करण्यासाठी सांगितले आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन येईल. अठराव्या प्रश्नाचं आपलं उत्तर येतं, माया हुशार मुलगी होती हे पुढीलपैकी कोणत्या वाक्यावरून दिसून येतं? तर ती विद्यापीठात प्रथम क्रमांकाने पास झाली. नंतर तिने शिष्यवृत्ती परीक्षा दिली. आपल्याला हे सगळे दिसणारे पर्याय, आपल्याला पर्याय प्रश्न विचारला दिसत नाही, म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर येईल. तिचे वडील सतत आजारी होते, यावरून काही तिची बुद्धिमत्ता किंवा हुशारी आपल्याला दिसून येत नाही, म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. पुढील प्रश्न आहे, गूढ, दृष्टी आणि निर्मिती या शब्दाचा आपल्याला शब्द अनुक्रमे म्हणजे मिळवण्यासाठी अनुक्रमे कोणती अक्षरं द्यायची आहे? तर गूढ म्हणजेच आपण गहन हा शब्द इथे लिहू शकतो, गहन. नंतर दृष्टी म्हणजे नजर आणि निर्मिती म्हणजे रचना, रकाना, म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर होतो.
सॉरी मित्रांनो, इथे चुकलेला आहे. आपल्याला सृष् निर्मिती म्हणजे रचना हा शब्द बरोबर येईल, म्हणून आपल्याला पर्याय क्रमांक एक हे बरोबर येणार आहे. चूक झाली, थोडंसं क्षमा करा. पुढील प्रश्न आहे विसावा प्रश्न आहे, पुढीलपैकी विरुद्ध शब्दाची चुकीची जोडी आपल्याला ओळखायची. चुकीची काळजी म्हणजेच चिंता ह्या समानार्थी शब्द आहे, म्हणून आपल्याला तिसरा पर्याय हा योग्य पर्याय म्हणजे आपलं उत्तर तिसरा पर्याय येईल. पुढील एकविसाव्या प्रश्नाचं उत्तर येईल पुढीलपैकी समानार्थी शब्दाची अयोग्य जोडी. आपल्याला अयोग्य जोडी निवडायची आहे आणि ती येईल, तो पर्याय येईल आपला झिम्मड. झिम्मड म्हणजे जोरात आणि ते रिमझिम, म्हणून आपल्याला तो पर्याय क्रमांक दोन येईल. त्यानंतरचा प्रश्न आहे बावीसावा, पुढील अशुद्ध शब्दाचा पर्याय निवडा. मैत्रिणी, मैत्रिणीचा नी पहिला, त्रीचा नी त्रि पहिला पाहिजे म्हणून अशुद्ध शब्द आपला दोन येईल, पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर तेविसावा प्रश्न आहे, उपकाराखाली दबलेला म्हणजेच मिंधा, त्याचा पर्याय क्रमांक चार बरोबर येईल. पुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी अयोग्य समूहदर्शक शब्द असलेला पर्याय निवडा. केळींचा घड येतो, तिथे घोष दिलेला आहे म्हणून पर्याय क्रमांक दोन चुकीचा येणार आहे. मित्रांनो, नजर चुकीने किंवा काही एखाद दुसरा प्रश्नाचं उत्तर चुक चुकून चुकीचं सांगितलं जाऊ शकतं, तरी सुद्धा आपण इथे समजून घ्यायचं आहे, कारण कमी वेळामध्ये आपल्याला हे तुमच्यापर्यंत उत्तर पोहोचवलेले आहेत, तरी पण तुम्ही समजून घ्याल अशी माझी अपेक्षा आहे. जर ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला चुकीचं वाटत असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा, त्याची दखल घेतली जाईल. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले असतील तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा.